नमस्कार, आपण पाहतात मराठी रोखठोक न्यूज चॅनल. या चॅनलसाठी मी पत्रकार सुभाष जेधे. आज खरं तर नवरात्रो नवरात्रोत्सवाचा का म, प्रारंभ होत आहे आणि या पहिल्या दिवशी आपण ज्या अ, सामाजिक, राजकीय किंवा घर कुटुंब चालवणाऱ्या समर्थ स्त्रिया, ज्या नऊ दिवस अ, ज्या दुर्गा म्हणतो आपण किंवा आ, रा ज्या काही गोष्टी त्यांच्या म- महिलांच्या जीवावर कुटुंब चालतात किंवा त्यांनी समर्थपणे आपलं आयुष्य राजकीय किंवा या क्षेत्रात अ, निर्माण केला, एक दबदबा निर्माण करून या रणरागिणीचा आपण या नवरात्र उत्सवात जो प्रथम प्रथम पुष्पार्प म्हणजे अ, न- करणार आहोत. या तर पहिले आहेत त्या तनुजा भाभी शहा. तर त्यांचं सांगायचं का म्हणजे त्यांच्याबरोबर त्यांचं जे हे आहे, जे राजकीय क्षेत्र असेल किंवा जे जे प पुरस्कार किंवा जे पदावर काम करतात त्याबद्दल थोडक्यात सांगतो. त्या राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार प- पुणे जिल्हा महिला काँग्रेसच्या सरचिटण चिटणीस पदावर काम करतात. तसंच महाराष्ट्र राज्य अध्यक्ष फेडरेशन ऑफ हुमड जैन समाज यावर सुद्धा त्या काम करतात. तसेच निरामाई महिला मंडळ उपाध्यक्ष आहेत, भारतीय जैन संघटना पुणे ग्रामीण अध्यक्ष आहेत, ॲसेंड इंटरनॅशनल स्कूल विश्वस्त, अ, अ, तसेच लीलावती रिकवलाल शहा कन्या विद्यालय सल्लागार समिती, विशेष कार्यकारी दंडाधिकारी अधिकारी, संस्थापक अध्यक्ष धमाका ग्रुप, बचत गट सदस्य अशा विविध पदावर काम करत त्यांनी एक आपला महिलांच्यात एक वेगळा दबदबा निर्माण केला. आणि असं असताना त्यांना या माध्यमातून जे त्यांच्या कार्याची पावती म्हणून जे पुरस्कार मिळाले त्यात नीराभूषण पुरस्कार, पुण्यश्लोक अहिल्यादेवी पुरस्कार, जिजाऊ माता पुरस्कार, महात्मा फुले पुरस्कार. हा पुरस्कार करोना काळातील त्यांच्या उत्कृष्ट म्हणजे अ, कार्याबद्दल दिलेला आहे. तसेच सामाजिक गौरव पुरस्कार, उस उत्कृष्ट स सूत्रसंचालिका पुरस्कार असे विविध पुरस्कार त्यांनी त्यांना मिळालेले आहेत. आणि म्हणूनच आपण ह्या नवरात्रोत्सवाच्या किंवा घटस्थापनेच्या मुहूर्तावर अशा काही महिलांचे ग- कर्तबगारी किंवा त्यांचे कर्तृत्व हे समाजासमोर आणण्याचा प्रयत्न करणार आहोत. धन्यवाद. आपण सौ तनुजा भाभी शहा यांच्या कार्याबद्दल किंवा त्यांच्या जे सामाजिक असेल, सा सांस्कृतिक असेल किंवा विविध विषयावर त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. तर नमस्कार तनुजा भाभी शहा.
नमस्कार.
आज माझा पहिला प्रश्न आहे की आपण म्हणजे जे सामाजिक किंवा राजकीय किंवा सांस्कृतिक जे कार्यक्रम करताय किंवा जे अ, महिला संघटन एक म करून एक उत्कृष्ट म, नेतृत्व करताय, तर यावेळी याविषयी माझा प्रश्न आहे की आपण जो हि- हा उपक्रम असेल किंवा सामाजिक राजकीय क्षेत्रात पाऊल टाकलं आणि एक उत्कृष्ट असं नेतृत्व तयार केलं आणि हे आवड आपल्याला कधीपासून निर्माण झाली?
सर्वात प्रथम मी नवदुर्गेला नमन करते आणि रोखठोक न्यूज चॅनलचे सदस्य सुभाषजी जेधे यांचे आभार मानते की कारण त्यांनी पहिल्या पुष्पाची माझ्यासाठी निवड केलेली आहे. तर ही सामाजिक कार्याची मला लहानपणापासूनच आवड होती.
की आपल्या विवाहानंतर म्हणजे तुमच्या माहेरहून तुम्ही आता सासरे आला, सासरे आल्यानंतर इथं आल्यावर काय तुमची लगेच ओळख नाही, तर असं असताना आपण इथं निरेत येऊन या जवळजवळ हजारो महिलांशी तुम्ही संघटन बांधलं, विविध माध्यमातून तुम्ही या महिलांना एकत्र करून विविध कार्यक्रम निर्माण केले आणि आज त्याची दखल जवळजवळ महाराष्ट्रात झाली की तुमचे जे काम कार्यक्रम होतात किंवा बचत गट असेल धमाका ग्रुपच्या माध्यमातून, तर आपल्याला इथं इथं आल्यानंतर हे संघटन करताना किंवा विविध सामाजिक क्षेत्र असेल, राजकीय असेल, याविषयी कशी तुम्ही जुळणी केली याबद्दल?
तर लग्न झाल्यानंतर मी निरेत आले. मी आले की माझ्याबरोबर मी माझी मैत्रीण नेहा, म्हणजे ती लहानपणापासूनची माझी मैत्रीण आहे. मग तिचा विवाह झाला, माझा अगोदर झाला, तिचा झाला आणि रुपाचे मिस्टर निष्कलंक, ते माझ्या मिस्टरांचे मित्र. तर असं तिघांची पहिल्यापासूनच इथं मैत्री होती आणि ते आम्ही आल्यानंतर परत आमची पण मैत्री झाली. आमची मैत्री झाल्यानंतर हळूहळू मग समाजातून पहिली धार्मिक बिशी चालू झाली. त्याच्यामध्ये वैजूभाभी सुरुवातीला प्रथम त्या होत्या. तर त्या आम्ही पहिल्यांदा शंभर रुपयापासूनची बिशी चालू केली होती. तर ती धार्मिक म्हणजे फक्त समाजापुरती अशी चालू केली होती. आणि त्यानंतर हळूहळू या गल्लीत म्हणजे या चंदाभाभी असतील, मोहिनी, हेमा काकी, त्याचबरोबर वनिता वहिनी ह्या सगळ्या होत्या. तर मग तो आणि हा असा दोन्ही ग्रुप एकत्र करून सुरुवातीला आम्ही प्रथम बिशी चालू केली आणि त्या बिशीचं नाव आम्ही पाच हजार धमाका असं ठेवलं. पर सुरुवातीला दोन हजारची होती आणि त्यानंतर पाच हजारची चालू केली आणि असं आमचं हळूहळू संघटन होत गेलं या बिशीच्या माध्यमातून.
सांग आत्ता सांगितलं की पाच हजार रुपयाची बीसी चालू करून पाच हजार धमाका, ही कल्पना तुम्हाला सुचली आणि त्या मा माध्यमातून तुम्ही जो धमाका ग्रुप काढला याविषयी थोडक्यात माहिती द्या.
तर धरू का मी? मगाशी सांगितलं मी शंभर रुपयाची चालू केली, दोनशेची, तीनशेची अशी ती चालूच राहिली. आणि त्यानंतर मग आम्ही हा धमा पाच हजार धमाका ही बिशी चालू केली. ही बिशी म्हणजे आमचं जेवण असतं, एखादं लग्न पद्धती टाईपच हे खरं तर बिशी असती. मग हळूहळू कल्पना सुचत राहिली आपण की आपल्या ग्रुपच्या माध्यमातून एखादी काहीतरी समाजसेवेसाठी काहीतरी उपक्रम राबवावा, कारण आपण या समाजात वावरत असताना समाजाचं काहीतरी देणं लागतो. तर थोडीशी समाजसेवा करावी किंवा मग सांस्कृतिक म्हणा, धार्मिक म्हणा, अशा क्षेत्रात आपण थोडंसं उतरावं, कारण ती पहिल्यापासूनची आवड असल्यामुळं तो थोडा मी विषय इथं काढला आणि त्याच्यामध्ये मला यश मिळालं सगळ्यांच्या माध्यमातून.
पण आता राजकीय क्षेत्रात जिल्ह्याच्या स्तरावर काम करताय, आता सामाजिक क्षेत्रात सुद्धा आपण बरंच काम केलं आणि असं असताना महिलांचं संघटन करून धमाका ग्रुपसारखा एक ग्रुप तयार केला मोठा आणि त्या माध्यमातून आपण आज महाराष्ट्र नव्हे तर देश नव्हे तर जगात आपलं हे नाव झालं. आणि असं असताना आज जर आपण बघितलं तर तुम्ही हे संघटन कौशल्य करताना काही अडचणी आल्या असतील किंवा काही विरोध किंवा काही गोष्टी म्हणजे दुजाभाव हे असतोच प्रत्येक ठिकाणी, तर असं कधी जाणवलं का?
हो, असं सामाजिक कार्य जेव्हा आपण करत असतो तेव्हा विरोध तर असतोच, कारण असं एखादं पुढं चाललं तर पाय ओढायची तशी आपली आपल्याकडं आहेच थोडीशी पद्धत. म्हणजे माझ्या बोलण्याचा राग येईल पण ते सध्या तसं असतं. पण या सगळ्या माझ्या मैत्रिणी माझ्यासोबत असतात, त्यामुळं मी कुठलाही कार्यक्रम हाती घेतला किंवा उपक्रम हाती घेतला तर तो शेवटपर्यंत त्या पूर्ण पाडतात. सुद्धा अनेक अडचणी येतात. एखादा कागद जसा चुरगळून टाकावा तसं फेकून दिलं जातं, पण आपोआपच तो सरळ कसा करायचा ते आपण आपल्या हातात ठेवलं पाहिजे आणि ते तसं सरळ झालं पाहिजे. आपण आपणच त्याला इस्त्री फिरवली पाहिजे.
आज असं वाटतं की तुम्ही या माध्यमातून जे तुमचे नावलौकिक किंवा तुमच्या ग्रुपच्या माध्यमातून अनेक विविध कार्यक्रम, मग ते सांस्कृतिक असतील किंवा सामाजिक असतील किंवा याविषयी या माध्यमातून आपण केलेली थोडी कार्य आणि तुम्ही इथपर्यंत पोहोचताना जी काय आर्थिक हातभार असेल किंवा कशा पद्धतीने तुम्ही गोरगरिबांना वह्या पुस्तकं, शालेय विद्यार्थी असतील किंवा ऊसतोड कामगारांना जी मदत केली केरो करोना काळात, याबद्दल थोडक्यात माहिती द्या.
खरं तर दांडियाला सुरुवात केली आणि तेव्हापासून या धमाका ग्रुपची स्थापना झाली. मग त्या धमाका ग्रुपच्या माध्यमातून आम्ही सुरुवातीला सगळ्यात मोठा महादांडिया रासगरबा हा कार्यक्रम घेतला आणि हळूहळू आम्ही दुसऱ्या उपक्रमाकडं वळलो. तर त्याच्यामध्ये ऊसतोडणी कामगारांना कपडे वाटप, तर ह्या सगळ्याच माझ्या ज्या मैत्रिणी आहेत त्यांनी सगळ्यांनी एकत्र कपडे आणून सगळ्यांना ते वाटप केले. त्याचबरोबर कुठे गेलो होतो आपण ह्याला ना, हां, दिवाळीचा फराळ काही जणींच्या माध्यमातून, मला वाटतं सुदर्शन बहिणी पण एक वर्ष पुलक मंच आणि धमाका ग्रुपच्या माध्यमातून फराळ वाटप केला होता. आता मागच्या वर्षी गौरी सजावट स्पर्धा घेतली होती, त्यामध्ये पण आम्ही भरपूर पारितोषिकं वगैरे दिलेले आहेत. त्याचबरोबर वृक्षारोपण केलेलं आहे. असे विविध उपक्रम आम्ही राबवलेले आहेत. आणि कोरोना काळात जेव्हा पोलिसांना चहा वगैरे मिळत नव्हता तर मंगेश ढमाळनी मला सांगितलं की भाभी आपण संध्याकाळचा कमीत कमी आपण त्यांना चहा देत जाऊ. तर मी म्हटलं ठीक आहे. मग मी एक दिवस केला, मी सगळ्यांना सांगितलं, तर जवळजवळ दोन महिने प्रत्येकीने दोनदा दोनदा तीनदा तीनदा तो पोलिसांना चहा पुरवला. आणि त्याचबरोबर अन्नधान्याचं किट वाटप पण आपण सगळ्यांच्या माध्यमातून या धमाका ग्रुपच्या माध्यमातून केलेलं होतं.
महिलाही एक सक्षम किंवा प्रत्येक गोष्टीत हिंमत असते, संयम असतो आणि शांतता असते आणि शांततेबरोबरच एक क्रूरपणा पण महिलेत एक विशेष गुण आहे आणि एक सामर्थ्य दिलेलं आहे की पुरुषापेक्षा खंबीर स्त्री असतात. तर खंबीर स्त्री असताना राजकारणात वावरताना कुठंतरी असं आता आपण बघतोय समाजात विविध ठिकाणी विविध घटना घडत आहेत, तर राजकारण करताना आपण ह्या गोष्टीकडं कशा दृष्टीने पाहता की जो महिलांवर अत्याचार व्हायला लागलेत याबद्दल आपण राजकीय कसे पाहता दृष्टीने?
जो महिलांवर अत्याचार होतो त्याच्याकडं राज म्हणजे राजकीय दृष्टीने न पाहता मी सुद्धा एक महिला आहे आणि ज्या महिलेवर अत्याचार होतोय ती मी स्वतः आहे असं समजून त्याच्याकडं सगळ्यांनीच पाहिलं पाहिजे.
नाही, यावर चालू आहे. यावर मला असं म्हणायचं आहे की तुम्ही आज नीरजसुद्धा अशा बऱ्याच घटना घडल्या पाठीमागं, मग क्लासेसमध्ये असतील किंवा ह्याच्यात असेल, तर याविषयी आपलं मत काय?
मागे दिल्लीमध्ये जी घटना घडली होती तर तेव्हा आम्ही सगळ्यांनी मूकमोर्चा काढून पोलीस स्टेशनला अर्ज वगैरे
म्हणजे तुम्ही जैन समाजाचे एका उच्च पदावर आहात, ज्या महाराष्ट्राच्या पदावर आहात, आणि असं असताना या समाजाबरोबरच तुम्ही विविध सर्व जाती धर्माचे लोक किंवा जाती धर्माच्या महिला असतील किंवा तुम्ही राजकारणापेक्षा सामाजिक कार्यात प्रत्येक माणसाला म्हणजे आपलंसं करून टाकलं आणि या माध्यमातून तुम्ही आज जिल्हा असेल किंवा म राज्य असेल किंवा देश पातळीवर तुम्ही तुमच्या स्वतःचं कर्तृत्व सिद्ध करून दाखवलं. तर हे कलाकौशल्य करताना म्हणजे विविध समाजात कसं असतं की आपला धर्म किंवा आपले प परंपरा वेगळ्या असतात आणि इतर समाजात सगळेच मग बाकीच्या सगळ्या समाजात वावरताना असं कधीही तुम्ही मला असं जाणवलं नाही की तुमची थोडे कुचंबना किंवा थोडं अपसेट वाटतं की माणसाला बाबा ह्या समाजात जाताना त्यांच्या म्हणजे काय त्यांचे राहणीमान, त्यांचे संस्कार वेगवेगळे असतात, तर यात तुम्ही उत्तमरित्या यशस्वी झालात, याबद्दल थोडे अनुभव.
असं ग्रुप करत असतानाच आम्ही विविध कार्यक्रम घ्यायचो. कार्यक्रम घेत असताना मग कुणी बोलायचं, हा विषय यायचा पुढं उभं राहून, मग थोडंसं शाळेत असल्यापासून ते थोडंसं डेअरिंग होतं मला वक्तृत्वाचं. मग छोट्या छोट्या कार्यक्रमातून मी सूत्रसंचालन करायचे. मग इथं आपल्या इथं दरवर्षी शरद व्याख्यानमाला व्हायचं, तर त्या व्याख्यानमालेमध्ये एक दिवस दत्ता आबा चव्हाणनी मला सांगितलं की भाभी तुम्ही करणार का सूत्रसंचालन? मी त्यांना सांगितलं हो. मग ते हळूहळू मला त्याच्यातून प्रसिद्धी मिळत गेली आणि सर्व पत्रकारांनीसुद्धा प्रसिद्धी दिली आणि त्यामुळं मी ह्या उच्च शिखरावर जाऊ. त्यांना म्हणजे महावीरांनी जी शिकवण दिलेली आहे अहिंसा परमोधर्म, तर तीसुद्धा आम्ही आमच्या माध्यमातून दुसऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. आणि ही जी कार्य करत असताना चुका ह्या घडतच असतात, मानव आहे म्हणल्यावर चुका घडत असतात, तर ते क्षमावीरस्य भूषणम, क्षमा करायला पण सगळ्यांनी शिकलं पाहिजे. कारण या सगळ्या ग्रुपमध्ये वावरत असताना बऱ्याच गोष्टी म्हणजे गेलेल्या असतात, वाईट गेलेल्या असतात, वाईट बोललेलं असतं, कुणाला ते ती गोष्ट लागलेली असते, तर तेव्हा क्षमाभाव धरून त्या गोष्टी सगळ्यांनी आम्ही विसरून जातो आणि पुढे परत पुढे पुढच्या कार्यक्रमाला लागतो.
अशी परिस्थिती आहे की आपण एक जैन समाजातून असताना आपलं जैन समाजातले जे काही म्हणजे म हिंदूंच्या सगळे आपण हिंदूच आहोत, पण असं असताना जे काही म्हणजे भगवद्गीतेसारखे किंवा तसं त्या स- तुमच्या जैन समाजाबद्दल की तुम्ही तर त्या आता महाराष्ट्राच्या अध्यक्ष आहात, पण त्या समाजातले जे काही म- म्हणजे उपदेश किंवा सुविचार असतील याबद्दल थोडक्यात माहिती.
जैन समाजात वावरत असताना जो स्वाध्याय किंवा जो अभ्यास केलेला असतो तर तो झाल्यानंतर म्हणजे एक पद आहे, धर्म करत संसार सुख, धर्म करत निर्वाण, धर्मपंथ साजे बिना नरतिर्यंच समान. तर तुम्ही जेव्हा संसारात असता तेव्हा तुम्ही धर्म केला पाहिजे, मग तो मानवता असेल किंवा ज्याचा त्याचा धर्म असेल, अशा पद्धतीने संसार करत असताना तो धर्मसुद्धा केला पाहिजे.
तर म्हणजे ज्यावेळेस आम्ही मराठी रोखठोक न्यूज चॅनलची निर्मिती केली आणि निर्मिती केल्यानंतर आमचे थोडे थोडे अशा आम्ही बातम्या प्रसारित करत होतो, पण आमची खरी जी ओळख निर्माण झाली ती तुमच्या धमाका ग्रुपनं जे आम्हाला कव्हरेज द्यायला किंवा आम्हाला बातमी करायला जे प्रोत्साहन दिलं आणि आज मराठी रोखठोक न्यूज चॅनल मी तर पहिल्यापासून तुमच्या धमाका ग्रुपचा आभार मानतो, कारण जी प्रसिद्धी किंवा ज्याला एक टी आर पी म्हणतो तो टी आर पी असेल किंवा आमचे जे सबस्क्राईब असतील तर सर्वात जास्त तुमच्या धमाका ग्रुपच्या माध्यमातून मिळाला आणि त्या सर्व धमाका ग्रुपच्या महिला सदस्यांचं आणि विशेषतः तुमचे आभार तर मानतोच, पण सगळ्यात महत्त्वाचं मला हे म्हणायचं आहे की ज्या गोष्टी तुम्ही ह्या सगळ्या करत असता पण एक उत्तम निवेदिका किंवा सूत्रसंचालिका म्हणून जे काम केलं ते खरोखरच अप्रतिम आहे. आणि तुमच्या तोडीस तोड तुम्ही एक तुमची मैत्रीण उभी केली जी नेहा भाभी शाह आहेत, तर त्या दोघींचा खरं तर पहिल्यापासून मला अभिमान वाटतो की कधी कधी आमच्यासारखे पुरुषसुद्धा कमी पडतील आणि आजपर्यंतचा इतिहास आहे की महिलांचं सूत्रसंचालन हे निश्चित कार्यक्रमाची रंगत वाढवतं. याबद्दल आपल्या दोघींचं मत मला पाहिजे.
इथं आता मी सांगितलं तुम्हाला की शरद व्याख्यानमालेमधून मी सूत्रसंचालन केलं आणि आमचा धार्मिक जो वधूवर मेळावा, परिचय मेळावा असा असतो दरवर्षी. तर आता तीर्थक्षेत्र कमिटीचे अध्यक्ष झालेले आहेत मिहीरभाई बाहुबली गांधी आणि ते सन्मती सेवा दलाचे संस्थापकसुद्धा आहेत. तर त्यांनी आम्हाला त्या मेळाव्याला बोलवलं आणि मी, नेहा आणि रुपा आम्ही तिघीजणी प्रत्येक वेळेस तिथं जायचो. तर तिथं जेव्हा जे गेस्ट आले इंदोरचे वगैरे, तर त्यांना ते सूत्रसंचालन खूप आवडलं आणि त्यांची त्यांनी आमची इंटरनॅशनल लेवलला निवड केली सूत्रसंचालनासाठी. म्हणजे आंतरराष्ट्रीय युवा संमेलन होतं श्रवणबेळगोळा, तर त्या ठिकाणी आमची निवड केली. म्हणजे असंख्य लोकं होती, खूप मोठी मोठी सगळ्या शहरातून वगैरे आलेली होती. तर आमच्या तिघींची तेव्हा तिथं त्यांनी निवड केली होती आणि म्हणजे त्यामुळं जास्त खरं तर प्रसिद्धी मिळत गेली. मग त्या ठिकाणी बिपिनभाई गांधी असतील, कौशल्या पतंगे असतील, हसमुखभाई गांधी असतील, यांच्या माध्यमातून आम्हाला ती प्र
बघतो की बाबा तनुजा भाभी शहा यांच्या माध्यमातून अनेक उपक्रम असतील किंवा ग्रुपच्या माध्यमातून असतील किंवा विविध, तर मला एक विचारायचं आहे की तुम्हाला हे जे कार्यक्रम हे जे करायचे किंवा करता, तर याबद्दल थोडक्यात माहिती द्या.
आम्ही सगळे ग्रुप मिळून कार्यक्रम करतो, पण त्याची दखलसुद्धा कुणीतरी घेतली पाहिजे. तर गेली आठ ते नऊ वर्ष झाला हा आमचा ग्रुप आहे. दरवर्षी आम्ही वेगवेगळे विविध उपक्रम करतो. तर यासाठी सुरुवातीचं माझं मी सांगते, तर माझे मत हा एक विषय होता, पेपरमध्ये यायचं सकाळमध्ये माझे मत म्हणून ती प्र तर माझा विषय तेव्हा होता की एकत्र कुटुंब पद्धती ह्या विषयावर मी लेख लिहिला होता आणि तो पत्रकार रामदास राऊंच्या राऊतच्या मार्फत संतोष शेंडकरनी त्याला ती प्रसिद्धी दिली होती.
बरं.
आणि त्यानंतर जे आम्ही छोटे छोटे उपक्रम करतो, अजूनही करतो, तर या ठिकाणी मला भरतजी निगडे असतील, त्यानंतर बाळासाहेब ननोरे असतील, मोहम्मद गौस आतार असतील, राहुल शिंदे असतील, किशोर कुदळे असतील, महेश जगताप असतील आणि विजय लकडे असतील, आणि आता त्यांच्याबरोबर तुम्ही आम्हा आमची वारंवार या ठिकाणी दखल घेता आणि विविध माध्यमातून आमची प्रसिद्धी देत असता आणि त्या प्रसिद्धीमधूनच या ठिकाणी मला हे यश मिळालेलं आहे.
सूत्रसंचालिकेच्या अग्रक्रमानं दुसरं नाव आहे ते नेहा भाभी शहा. तर त्या दोघी एकाच म्हणजे सोलापूरच्याच आहेत आणि सोलापूरवरून इतक्या कसं असतं की ज्यावेळेस समाजात बोलताना असं ज जनरली आपण चार लोकात बोलतो, पण ज्यावेळेस सूत्रसंचालन करायचं असतं तर कुठल्याही कार्यक्रमाचा गाभा असतो तो सूत्रसंचालन, आणि यात ह्या निपुण आहेत आणि त्यांच्या त्याच विषयी नेहा भाभी शहा यांच्याकडून आपण जाणून घेऊयात त्यांनी काय ही पद्धत कशी आणि बोलताना कसं ते सगळं अभ्यास वगैरे करावा लागतो याबद्दल माहिती द्या.
नमस्कार, मी नेहा नवेंदू शहा, नीरा. खरं तसं सांगायला म्हणलं म्हणायचं तर सूत्रसंचालन करण्याची आवड ही लहानपणापासूनची होती, पण त्या गोष्टीला चालना जी आहे ती मला लग्न झाल्यावरच मिळाली. एकतर म्हणजे माझं पूर्ण सासरचं कुटुंब कधीच मला कोणीही कशातही अडवलेलं नाही. सगळ्या गोष्टीत भाग घेण्याची किंवा जा तू कर, सगळा पाठिंबा त्यांनी दिला. आणि त्याचबरोबर सगळ्यात पहिल्यांदा मनोजभाई आणि तनू ह्यांनी मला खूप म्हणजे नाही तू हे कर, मनोजभाईंचं सारखं असतं, नेहा भाभी चला आपण हे करायचं आहे, तर मनोजभाईंनी पण खूप साथ दिली. आणि तनुजाच्या पाठिंब्यामुळं आणि नंतर रूपाच्या झालेल्या मैत्रीमुळं मी आज हे करू शकले. कसं असतं, एक आमच्या धर्माची शिकवण आहे, जो सबको करे क्षमा वो सबके दिल में जमा. तर सगळ्यां आमचा एक क्षमावली पर पर्व असतो पर्युषण पर्वानंतर, तेव्हा कितीही कोणाबद्दलही राग असला मनामध्ये, कोणाशीही भांडणं झालेली असली तरीही ते सगळं पूर्ण विसरून आपण अगदी ते सगळं विसरून अगदी लहान लहान मुलापासून ते मोठ्यांपर्यंत सगळ्यांना क्षमा करायची, क्षमा मागायची आणि क्षमा करायची, आणि ते आपण वर्षभराचं विसरून ते पुढं चालू ठेवायचं. ही धर्माच्या शिकवणीला अनुसरून सगळ्या मी हे पुढं चालवते. आणि मला समाजकार्याची पण आवड पहिल्यापासून आहे, त्यामुळं तनुजाच्या साथीने आणि माझ्या सगळ्या धमाका ग्रुपच्या मैत्रिणींच्या दिलेल्या पाठिंब्यामुळे आज आम्ही हे इथपर्यंत आणू शकलो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी तोडीस तोड तिला नाही तर आमची जोड आहे, <laughs> हे मला तुम्हाला सांगायचं आहे.
तर धमाका ग्रुप असेल किंवा विविध पदावर काम करत असताना जो एक संघटन कौशल्य तनुजा भाभी शहा यांनी निर्माण केलं किंवा महिलांचं एक कुशल नेतृत्व करतायत, तर याविषयी तुम्ही या धमाका बच ग्रुपमधल्या महिलांना मी प्रश्न विचारतो की आपल्याला त्यांच्याबद्दलची भावना किंवा तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत याबद्दल आपण जाणून घेऊया.
नमस्कार, मी रूपा शहा नीरा. आमच्या ह्या तिघींच्या मैत्रिणीला जवळजवळ बत्तीस वर्ष झाली. ह्या तिघीमध्ये माझं पहिल्यांदा लग्न झालं. नंतर तनुजाची ओळख झाली, नंतर नेहाची ओळख झाली. तनुजाबद्दल सांगायचं तर तिचं संघटन कौशल्य तर सगळ्यांना माहिती आहे, पण तिच्या अंगी जी चिकाटी आहे, एखादं काम हातात घेतलं की ते पूर्णत्वाला न्यायचं, ते खरं जिगरबाज आहे तिच्याकडून. आणि कितीही अडीअडचणी आल्या तरी तिच्याकडं जो पॉझिटिव्ह आहे की नाही हे होणारच, आपण हे करूच आणि सगळ्यांना घेऊन बरोबर जायचं, ते मला तिचा तो गुण खूप आवडतो. आणि कितीही प्रसिद्धी मिळाली तरी ती अगदी जमिनीवरच आहे. म्हणजे ते तिचा जो तो साधेपण आहे ती कधी सोडत नाही आहे. अशी ही माझी तनुजा मैत्रीण.